नागपूरच्या मी म्हटलं भाषा, त्याच्याबद्दलच एक छोटासा किस्सा सांगते, की नागपूरला ना साबुदाण्याची खिचडी नसते, साबुदाण्याची उसळ असते.
उसळ. उसळ.
आम्ही साबुदाण्याची उसळ हा शब्द आहे. आणि मी जेव्हा अवंतिकाचं शूटिंग करायला गेले तेव्हा मी पहिल्यांदा एका प्रोफेशनल सेटअपमध्ये पाऊल ठेवलं आणि तिथे पाऊल ठेवल्यानंतर मला सगळ्यात पहिला डिफरन्स तर मला सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात आलं की आपण ह्या सगळ्यांपेक्षा वेगळे दिसतो.
हं.
पण ते वेगळंपणाला मला ते किती ह्या वेगळेपण म्हणजे खूप छान असतं किंवा तो USP असतो हे ह्या Sarikaला माहिती नव्हतं.
हं.
हिला वाटायचं की ह्या सगळ्या मुली गोऱ्या आहेत, ह्या सगळ्यांचे केस लहान आहेत, ह्या सगळ्या शिडशिडीत आहेत, ही Sarika अशी का नाही आहे? ह्या Sarikaची लांब सडक वेणी आहे, ही सावळी आहे, ही गोरी नाही आहे किंवा ही अशी शिडशिडीत नाही आहे. माझं बॅकग्राऊंड खूप स्ट्रॉंग होतं सगळ्याच बाबतीत, पण ह्या गोष्टी मला समोरच्याला सांगता यायच्या नाही किंवा मी कायमच आपल्याला जे संस्कार दिलेत की समोरचा माणूस आपल्यापेक्षा त्याला आधी श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ.
पण मला हे लक्षात आलं इव्हेंच्युअली की असं कायम नसतं.
करेक्ट.
तर तेव्हा मी जेव्हा बोलायला लागायचे ना, सगळे माझ्याकडे बघून हसायचे गं, कारण माझी भाषा नागपुरी होती ना. मी चालली गेली, कारण ती हिंदीचं डायरेक्ट.
हो, मी खाऊन राहिली.
हां, मी खाऊन आता आता ती ट्रेंड आहे.
हं.
म्हणजे भारत गणेशपुरेसारखे जे आर्टिस्ट आहेत त्या लोकांनी आत्ता त्या भाषेला एक मान दिला.
करेक्ट.
ते मला नाही जमलं, ते मला करता नाही आलं. तर लोकं हसायचे माझ्यावरती, अरे ही अशी असं बोलते, ही वेगळंच काहीतरी बोलते. तर ना इन्स्टेड ऑफ ह्याच्याबद्दल विचार करणे की काय करता येईल, मी शेलमध्ये गेले, मी शांत राहायचे.
हं.
बोलूच नको आहे ना, म्हणजे कोणी हसणारच नाही, प्रश्नच येत नाही. पण eventually the fighter in me realised, आता अनेक इथे प्रेक्षक असतील जे कदाचित खाली कमेंट करतील आणि म्हणतील एवढं काय तुम्हाला इंग्रजी भाषेचं, पण भाषा ही भाषा असते. प्रत्येक भाषा माझ्या मते आपल्या आईसारखी आहे.
करेक्ट.
आता कुठल्या कुठल्या आया आपल्या बिचाऱ्या गावंढळ आहेत, पण ती आई आहे.
हो.
एखादी आई कॉर्पोरेट आहे, पण ती आई आहे.
आई आहे.
तसंच माझं म्हणणं, मी मराठी भाषेचा मला खूप प्रचंड अभिमान आहे, पण कारण माझं शिक्षण, कारण मी खूप मोठमोठे लेखक जसे मराठीत आहेत तसेच इंग्रजी भाषेत पण आहे आणि माझा अभ्यास हा इंग्रजी भाषेत झाल्यामुळे मला त्या भाषेचाही तितकाच अभिमान आहे.
बरोबर. करेक्ट.
आणि मला हे लक्षात आलं की ही भाषा बोलली की समोरचा माणूस गप्प होतो.
हं.
<laughs> जर का त्यांना मराठी खूप शुद्ध आणि छान बोलता येत असेल तर मला इंग्लिश ही भाषा, माझा इंग्लिश भाषेवरती, इंग्रजी भाषेवरती प्रभुत्व आहे.
येस.